जय हिंद. मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. काल अवलकोंड्यामध्ये एक भयानक प्रकार घडला, हृदय पिळून टाकणारी घटना घडली. कारण व्यक्ती मेल्यानंतर सुद्धा त्याला जागा मिळत नाही हे काल अवलकोंड्याच्या त्या घटनेने दाखवून दिलं आहे. व्यक्ती मेल्यानंतर स्मशानभूमीला जागा नाही म्हणून अवलकोंड्याच्या लोकांनी ग्रामपंचायतसमोर मृतदेह आणून ठेवला. ग्रामपंचायतीचं कर्तव्य आहे की माणूस मेल्यानंतर सार्वजनिक स्मशानभूमीत जागा मिळवून देणे ग्रामपंचायतीचं कर्तव्य आहे, शहरामध्ये नगरपालिकेचं कर्तव्य आहे. हे कर्तव्य पार पडत असताना प्रशासनाला माझी विनंती आहे बहुजन विकास अभियानच्या वतीने, माणसाला मेल्यानंतर त्याला सुखाने मरू द्या, त्यांचा अंत्यविधी होण्यासाठी त्याला जागा मिळत नसेल तर स्वतंत्र कुण्या कामाचं? स्वतंत्र मिळून आज अनेक वर्ष होत असताना महाराष्ट्रामध्ये अशा अनेक घटना ज्या स्मशानभूमीच्या होत आहेत. काही ठिकाणी न्यायालयीन वाद आहे, काही ठिकाणी स्मशानभूमी कोणी कब्जा केला आहे, कोणी स्मशानभूमी येऊ देत नाही, असे अनेक प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये असतील, महाराष्ट्रामध्ये घडत आहेत. अवलकोंडा असेल, हेर असेल, रेणापूरला असेल. रेणापुरात रात्री लोकांना रात्रभर बसावं लागेल आहे प्रेत ठेवून समोर ठेवून. आधीच लोक दुःखात राहतात आणि नंतर जर त्यांना स्मशानभूमीसाठी जागा मिळत नसेल तर स्वातंत्र्यानंतरही लोकांवर अन्याय म्हणावा लागेल. लोकांना खायचं मुभा नाही, राहायची मुभा नाही, मेल्यानंतर त्याला पुरण्याची सुद्धा मुभा नाही. मग या लोकशाही भारतामध्ये राहून काय प्रश्न सर्वसामान्य मिळणार पडला आहे. म्हणून बहुजन विकास अभियानची विनंती आहे, अवलकोंड्यासारखे हेरसारखे प्रकार घडू नये, लातूर जिल्ह्यामध्ये घडू नये, महाराष्ट्रामध्ये घडू नये म्हणून बहुजन विकास अभियान स्मशानभूमीत जागा नसेल तर शासनाने त्वरित स्मशानभूमी जागा खरेदी करून जो कोणी वाद घातला असेल, जो कोणी कब्जा केला असेल अशा लोकांना तात्काळ हटून पोलीस प्रशासन लावून माणूस मेल्यानंतर त्याला स्मशानभूमीसाठी त्याला अंत्यविधी करण्यासाठी जागा मिळवून देण्याचं काम प्रशासनानं करावं. यासाठी बहुजन विकास अभियान संबंधित जिल्हाभर महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे आणि आमची मागणी राहणार आहे, मेल्यानंतर तरी माणसाला न्याय द्या, शासन कधी न्याय देणार हे सांगण्यासाठी आम्ही जवाब दो आंदोलन संपूर्ण महाराष्ट्राभर करणार आहोत. सांगू इच्छितो. जय हिंद.